नमस्कार मित्रांनो, मी bandusha gaikwad स्वागत करतो तुम्हा सर्वांचे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण शिकणार आहोत कागदपत्रांचा आकार कसा बदलावा. जसं की तुम्ही इकडे पाहू शकता, आपण एखादा पॅन कार्डचा फॉर्म भरला आणि आपल्याला तिकडे फोटोची size, सिग्नेचरची size तसेच डॉक्युमेंटची size सेट करायची असते. तर मग ती size कशा प्रकारे असते, जसं की तुम्ही इकडे पाहू शकता, फोटोग्राफ ज्याचं रिझोल्युशन 200 DPI दाखवत आहे, JPG फॉर्मॅटमध्ये तो फोटो असला पाहिजे आणि मॅक्सिमम फोटोची जी size असेल ती 20 KB असली पाहिजे, मिनिमम 5 KB असते. बाजूला पाहू शकता सिग्नेचर रिझोल्युशन 200 DPI, JPG फॉर्मॅटमध्ये असली पाहिजे आणि मॅक्सिमम 10 KB. सिग्नेचरलासुद्धा मॅक्सिमम 20 KB चालते. आता हे जे मी घेतलेलं आहे स्क्रीनशॉट तो जुना आहे. त्यानंतर documents जे आपल्याला PDF किंवा JPG फॉर्मॅटमध्ये चालतात त्याची मॅक्सिमम size 300 KB असली पाहिजे. तर ह्या size कशा प्रकारे सेट करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही पुढेही पाहू शकता, इथे एक्झाम्पल दिलेलं आहे की फोटोची लांबी रुंदी काय असली पाहिजे. जसं की रुंदी 160 पिक्सेल दाखवते आहे आणि हाईट म्हणजे उंची 200 पिक्सेल असली पाहिजे, ते 212. तर हे कशा प्रकारे सेट केलं जातं हे सर्व आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक ॲप्लिकेशन आपल्याला आज डाउनलोड करायचे आहे ज्याचं नाव आहे RIOT. त्याचा फुल फॉर्म आहे रॅडिकल इमेज optimization टूल. हे ॲप्लिकेशन मित्रांनो पूर्णपणे मोफत आहे, फ्री आहे. तर चला मित्रांनो, आपण क्रोम ब्राउझर चालू करूया आणि ॲप्लिकेशनला आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला इकडे टाईप करायचे आहे RIOT download. नंतर सर्वात वरती सॉफ्टोनिक म्हणून दिसेल तुम्हाला, तिथे RIOT डाउनलोडवरती पुन्हा क्लिक करायचे आहे. त्यानंतर इकडे फ्री डाउनलोड फॉर विंडोज यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुन्हा फ्री डाउनलोड फॉर PC इकडे क्लिक करायचे आहे. जसे तुम्ही इकडे क्लिक केला की तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला ते डाउनलोड झालेले दिसेल. इकडे क्लिक करून ओपन करून घ्यायचे आहे. येसवरती क्लिक करायचे आहे, नेक्स्टवरती क्लिक करायचे आहे, पुन्हा नेक्स्ट. त्यानंतर तुम्हाला असे लिहून येईल, thank you, you have successfully download RIOT, आणि फिनिशवरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा नेक्स्ट, I agree करून घ्यायचे आहे, नेक्स्ट करायचे आहे आणि इन्स्टॉल करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दिसेल इन्स्टॉलेशन कंप्लीट, क्लोज करून द्यायचे आहे. नंतर तुम्ही इकडे बघू शकता तुमच्या कॉम्प्युटरमध्ये इथे RIOT type केल्यानंतर तुम्हाला इथे RIOT आणि खाली APP app असे लिहून दिसेल. यावरती क्लिक करून या ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचे आहे. तर आपण ॲप्लिकेशन ओपन केलेले आहे मित्रांनो. आपण पाहूया आता यामध्ये डॉक्युमेंटच्या size कशा सेट केल्या जातात. तर आपल्याला जायचं आहे ओपनवरती कर्सर घेऊन येथे क्लिक करायचे आहे आणि आपण अगोदर इकडे फोटो ओपन करूया. तर फोटो आपण ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फोटो इथे ओपन केल्यानंतर अशा प्रकारे फोटो दिसतो. आपल्याला फोटोची जी लांबी रुंदी पाहिजे ती 160 आणि 200 पाहिजे. तर त्याकरता तुम्ही इकडे जा, तुम्हाला इकडे जायचे असते कर्सर घेऊन resize the image using resizable filters म्हणून लिहिलेले आहे. इकडे क्लिक करणार तुम्ही, ते तुम्ही पाहू शकता विड्थ म्हणजे रुंदी आणि हाईट. विड्थमध्ये तुम्ही 160 टाकून घ्या आणि फोटोमध्ये 200 आणि तुम्हाला फक्त इकडे ओकेवरती क्लिक करायचे आहे. आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता फोटोची size ऑलरेडी 14 KB आहे. आपल्याला मिनिमम 5 KB to 20 KB पाहिजे असते. तुम्ही डायरेक्ट जाऊन इकडे सेव्हवरती क्लिक करून फोटोला डेस्कटॉपवरती सेव्ह करून घ्या. अशाच प्रकारे जर तुम्हाला एखाद्या डॉक्युमेंटची size सेट करायची असेल तर समजा माझ्याकडे हे एक डॉक्युमेंट आहे, मी इथे सिलेक्ट केले आणि ओपन केले. ओपन केल्यानंतर आपल्याला इथे नोवरती क्लिक करायचे असते. नोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता डॉक्युमेंट आपल्याला दिसते आहे इकडे आणि हे आपल्याला बिलकुलही वाचता येत नाही आहे. दोन्हीकडे तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला क्लिअर वाचतासुद्धा आले पाहिजे, त्याकरता पुन्हा आपण इकडे क्लिक करणार आहोत आणि A4 साईजचा जो उभा डॉक्युमेंट असतो त्याची size असते मित्रांनो तुम्हाला टाकायला 350 विड्थ आणि 500 हाईट. त्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हा रीडेबल झाला आहे documents, याला आपण इझिली वाचू शकतो. याची जी KB आहे ती 171 आहे. आपण पाहिले होते आपल्याला 300 KBमध्ये पाहिजे. तर आपण याला डायरेक्टही येथे सेव्ह करू शकता. पण कोणते कोणते फॉर्म असे असतात, फॉर एक्झाम्पल आपण गॅजेटचा फॉर्म भरत आहोत आणि तेथे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, तर ते 100 KBच्या आतमध्ये पाहिजे असतात. तर 100 KBच्या आतमध्ये घेण्यासाठी आपण काय करणार, 171पासून 100 KBच्या आतमध्ये घेण्यासाठी आपण क्वालिटीवरती येणार इकडे आणि इकडे क्लिक करत राहायचं आहे आणि तिकडे पाहत राहायचं आहे, size कमी कमी होते. पुन्हा क्लिक केला, 115 size झाली. पुन्हा क्लिक केला, बघा 99 झाली. आता या डॉक्युमेंटला आपण डायरेक्ट सेव्ह करू शकतो. आता हे डॉक्युमेंट अपलोड करण्याकरता आपल्या डेस्कटॉपला इथे रेडी आहे. अशाच प्रकारे आपण पाहूया सिग्नेचरची size सेटिंग करणार. तर चला, माझ्याकडे एक सिग्नेचर आहे आणि मी माझा स्कॅनर ओपन करून घेतलेला आहे. अगोदर मी त्या सिग्नेचरला स्कॅन करणार आहे. तर इकडे माझ्याकडे डॉक्युमेंट मी ठेवलेला आहे ज्यावरती सिग्नेचर केलेले आहे. तर आपण अगोदर सिग्नेचरला स्कॅन करून घेऊया. स्कॅन करण्या अगोदर आपल्याला इकडे रिझोल्युशन 200 करून घ्यायचे. इथून आपण रिझोल्युशन चेंज करू शकतो, पण नॉर्मली आपण कोणत्याही प्रकारचे फॉर्म भरतो तेव्हा रिझोल्युशन हे 200च असावे लागते. तर रिझोल्युशन 200 सिलेक्ट केले आणि फॉर्मॅट जो आहे इमेज फॉर्मॅट तो JPG घेतलेला आहे आणि मी हे ऑलरेडी प्रिव्ह्यू करून घेतलेलं, त्यामुळे माझ्याकडे इकडे हे दिसतंय.
तर मला सिग्नेचरला सिलेक्ट करायचे आहे. सिग्नेचर मी सिलेक्ट करून घेतो आहे. अशा प्रकारे मी सिग्नेचर सिलेक्ट केली. स्कॅन करून घेऊया आपण. स्कॅनिंग इन प्रोग्रेस आहे. स्कॅन झाल्यानंतर अशा प्रकारे इमेज इकडे दिसते. आपण ओपन करून बघूया. तर ही इकडे सिग्नेचर आली. याला आपण राईट क्लिक करून रिनेम करू शकता. आपण याला नाव देऊया SSS. Cut केले. याचे काम झाले तर आपण डायरेक्टली याला कट करूया. पुन्हा आपण इथे राईट ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. ओपनमध्ये जाऊन आता आपण करूया सिग्नेचर ओपन आणि पुन्हा आपण इकडे क्लिक करणार आहोत. सिग्नेचरची जी size असते मित्रांनो ती टाकायची आहे आपल्याला 256 विड्थ आणि हाईटमध्ये 130 आणि याला ओके करायचे आहे. ही जी size आहे 256 130 आपण जर एखादा पॅन कार्डचा फॉर्म भरत असेल तेव्हा लागते, पण नॉर्मली पॅन कार्डचा फॉर्म जर सोडला तर इतर सर्व प्रकारचे फॉर्म भरण्यासाठी 256 आणि विड्थमध्ये 64 अशा प्रकारे सिग्नेचर लागते मित्रांनो. तर आपण याला सेव्ह करून घेऊया. सिग्नेचरसुद्धा आपली अपलोड करण्यासाठी रेडी आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्ही या व्हिडिओमधून खूप काही शिकले असालच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.